नमस्कार. आजचा दिवस खूप वेगळा होता. मनात काहीसं गूढ पण शांत वाटत होतं. मी माझ्या माहेरी गेले होते. देवाचं एक छोटंसं कार्य करायचं होतं. आपल्या माणसांमध्ये असलेली भक्ती आणि देवाच्या सानिध्यात घालवलेला वेळ कधी पण चांगलाच वाटतो. कार्य झालं, आशीर्वाद घेतले आणि मग सासरी परत येताना मनात एकच गोष्ट चालू होती की आता माझ्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. कुलदेवीची ओटी भरायची ही फक्त परंपरा नाही, तर देवाशी आपलं असलेलं नातं, न बोलता सांगितलेली भावना की तूच आहेस म्हणून सगळं सुरळीत चाललंय. जेव्हा मी देवीसमोर उभी राहिले तेव्हा तिच्या नजरेत एक वेगळंच समाधान वाटत होतं मला. जसं आपली आई आपल्या लेकीकडे बघते ना, तसंच. मी तिच्यासमोर ओटी ठेवली, साडी ठेवली, हळद कुंकू, फळं, सुपारी, बांगड्या, म्हणजे पूर्ण ओटी जी असते, ओटीचं सामान जे येतं ते ठेवलं. हे फक्त विधी नसतात, ह्या परंपरा नसतात, ह्या गोष्टी आपण आपल्या मनापासून करत असतो, त्या या गोष्टी असतात. मी देवीला सांगत होते मनातून की माझ्या माणसांवर, माझ्यावर तुझं असंच आशीर्वादाचं छत्र राहू देत. मनात काहीच ठेवायचं नाही, फक्त तुला समोर ठेवून मन शांत करायचं, एवढीच माझी इच्छा होती. आणि हे खरंच, हेच खरं दर्शन वाटतं मला, श्रद्धा, प्रेम आणि शांती. आणि आज माझ्या माहेरच्या घरून आलेली भक्ती आणि सासरच्या देवीसमोर मी ओटी भरली घरी गेल्यानंतर, दोन्ही गोष्टी माझ्या आवडीने, माझ्या श्रद्धेने मी केल्या. देवीला काहीच मागितलं नाही, फक्त एकच गोष्ट मागितली की घरातलं सुख, समाधान आणि प्रेम असंच नांदू दे. आणि माझं तरी म्हणणं आहे की म्हणजे सगळेच म्हणतात, पण मला पण ते पटतं की आपण सासरी येतो, सासरच्या देवांचं करतो, सगळं आपल्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या पार पाडतो, पण त्याचबरोबर माहेरचे पण देव, माहेरच्या पण ज्या आपल्या जबाबदाऱ्या आहेत त्या आपण विसरायला नाही पाहिजे असं मला वाटतं. देवाचं कार्य असो की घरातल्या जबाबदाऱ्या, आपण दोन्ही पूर्णपणे पार पाडाव्यात, कशातच चूक नसावी. आणि देवाकडे काहीही मागण्यापेक्षा मला असं वाटतं की देवाला फक्त आपण एवढंच सांगावं, तुला जे योग्य वाटतं ते कर. वेळेच्या आधी किंवा नशिबापेक्षा जास्त काहीच भेटत नाही, पण जे आपल्या नशिबात असतं ते कोण हिरावूनही घेऊ शकत नाही. मग तुम्ही केले का या महिन्यात? आषाढ महिन्यातच कुलस्वामिनीची ओटी भरायची असते प्रत्येक जणाला. ते तिकडे म्हणजे जे तुमचं कुलस्वामिनी आहे, जशी आमची तुळजापूरची देवी आहे, तिथं जायला शक्य होत नाही, म्हणून आपल्या देवाऱ्यातूनच ही ओटी भरायची असते. ती मी माझ्या घरून आज भरली आहे आणि हे क्षण मला तुमच्याबरोबर शेअर करायचे होते, त्यासाठी या क्लिप्स घेतल्या. असा होता माझा आजचा दिवस. बाय.